जंजिऱ्यावरती मराठे वारंवार हल्ले करत होते आणि त्यामुळे ह्या जंजिऱ्याच्या सिद्धीने औरंगजेबाकडे याचना केली, विनंती केली की आपण आम्हाला मदत करावी. आणि औरंगजेबाने आजच्याच दिवशी 30 आरमारे गलबते दंडाराजापुरीला पाठवली. तो दिवस म्हणजे आजचा दिवस, 21 डिसेंबर 1672. या दिवशी या आरमारी गलबतांनी, या आरमारी सैन्यांनी किनाऱ्यालगतच्या अनेक प्रदेशांची, अनेक घरांची राख रांगोळी केली, नुकसान केलं. छत्रपती शिवरायांनी साकारलेल्या नाविक दलाचे असणारी गलबते यांनाही त्यांनी जाळून टाकले. तो दिवस म्हणजे आजचा दिवस. जय शिवराय.